सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महायुती सरकार हे लाडक्या बहिणींचे कुंकू पुसणारे सरकार - राजू शेट्टी. थकीत पैसे न मिळाल्याने सांगलीतील कंत्राटदाराने जीवन संपवले, यावरून माजी खासदार राजू शेट्टींनी संताप व्यक्त केला. ठेकेदाराच्या आत्महत्येला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार जबाबदार. या मंत्र्यांनी त्यांची संपत्ती तारण ठेवून कर्ज काढावं आणि ठेकेदारांची बिले भागवावीत असा इशारा दिला. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे व अजित पवार लाडक्या बहिणींचे कुंकू पुसत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. पाहूया ते काय म्हणतात.
केंद्र सरकारनं राज्य सरकारच्या सहकार्यानं जलजीवन मिशन हे सुरू केलेलं आहे. हे जलजीवन मिशन म्हणजे एक भ्रष्टाचाराचं आगार आहे, पैसे खाण्याचं एक राजमार्ग आहे. गाव पातळीवर जेव्हा जलजीवन मिशनच्या माध्यमातून गावाला पिण्याच्या पाण्या पाणी पुरवठा करण्यासाठी एक डी पी आर बनवला जातो, तो डी पी आर तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये दहा टक्के लोकवर्गणीची अट असते. कुठल्याही गावामध्ये लोकवर्गणी जमा होत नाही, ते पैसे ठेकेदारालाच भरावे लागतात. एकूण या जलजीवन मिशनच्या डी पी आर मधला पन्नास टक्का टक्के पैसा कसा वाटला जातो त्याचा हिशेबच मी तुम्हाला सांगतो. लोकवर्गणी दहा टक्के जे ठेकेदारच भरतो, खासदार पाच टक्के, आमदार दहा टक्के, शाखा अभियंता दोन टक्के, उपअभियंता चार टक्के, कार्यकारी अभियंता दोन टक्के, बिले काढणे दोन टक्के, अर्थात हे शासकीय लोक जे काय पैसे गोळा करतात त्यातलाच हिस्सा मंत्रालयात मंत्र्यांना पोच होतो. सरपंच, ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य म्हणून पाच टक्के घेतात. अशी बेरीज झाली चाळीस टक्के आणि ठेकेदाराला दहा टक्के नफा तर ठेवलाच पाहिजे, ते दहा टक्के असे पन्नास टक्के यातच गेले. मग एकूण डीपीआरच्या पन्नास टक्क्याचा वाटप जर अशा पद्धतीने होत असेल तर त्या कामाचा दर्जा काय असेल त्याचा विचार करा. जलजीवन मिशन सुरू झाल्यापासून आज तागायत महाराष्ट्रातला एकही प्रकल्प पूर्ण झालेला नाही आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे, अजितदादा पवार या तिघांनी मिळून महाराष्ट्रामध्ये जलजीवन मिशन खाली एकूण किती प्रकल्प मंजूर झाले आणि पूर्ण किती झाले आणि कामाची सध्याची स्थिती काय आहे याची एक श्वेतपत्रिका काढावी. दूध ते दूध का दूध, पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार.